नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कृषी विभागाच्या PM किसान योजना, पीक विमा, नैसर्गिक आपत्ती अनुदान, mahadbt पोर्टलवरील योजना, त्याचबरोबर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना, पीक कर्ज यासारख्या इतर सर्व योजनांचा आपल्याला आता लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला आता ॲग्रीस्टॅक प्रकल्पांतर्गत नोंदणी करायची आहे. म्हणजेच आपल्याला फार्मर आयडी कार्ड काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे कार्ड काढण्यासाठी आपल्याला महा ई सेवा केंद्र, CSC सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आपल्याला हे कार्ड काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, या कार्डचं वैशिष्ट्य असं की आपली समजा 2-3 गटामध्ये जमीन आहे तर त्या पूर्ण गटाची जमीन आपल्याला त्या एका कार्डवरती दिसणार आहे. म्हणजेच आपल्याला ती जमीन त्या कार्डवरती नोंदणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, म्हणजेच आपलं जे कार्ड असणार आहे तर ते आधारप्रमाणे कार्ड असणार आहे आणि त्या कार्डमध्ये आपल्या शेतीची पूर्ण माहिती असणार आहे. म्हणूनच मित्रांनो, आपल्याला हे कार्ड काढून घेणं गरजेचं आहे आणि या सर्व सुविधांचा लाभ घेण्यासाठी हे कार्ड अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे आणि शासनाने ते बंधनकारक सुद्धा केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी हे कार्ड काढलेलं नसेल तर त्यांना या सर्व गोष्टीपासून मुकावं लागणार आहे. आपल्याला अडचणी येऊ नये यासाठी आपल्याला हे कार्ड काढून घेणं गरजेचं आहे. यासाठी कुठल्याही पद्धतीचा जास्त चार्जेस सुद्धा लागत नाही. आपल्याला लवकरात लवकर जाऊन हे कार्ड काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला 31 मार्च पर्यंत मुदत दिली होती, परंतु आता ही मुदत वाढलेली आहे. तर आपण आतापर्यंत हे कार्ड काढलेलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन आपल्याला हे कार्ड काढायचं आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला पुढेही मिळत राहतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.